नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रेल्वे अपघातामध्ये एका डीजे वाजवणाऱ्या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. मात्र तो मृत्यू अपघाती नसून थंड डोक्याने केलेली हत्या असल्याचं पुढं आलंय. मात्र पोलिसांनी या तरुणाच्या मृत्यूची खबर त्याच्या कुटुंबियाला तब्बल 12 दिवसांनी दिली आहे. तर आरोपीवर कारवाई करण्यासाठी पोलीस टाळाटाळ करत असल्याचा आरोप देखील कुटुंबियांनी केला आहे. 15 मार्च 2025 शनिवार रोजी अभिषेक कदम, वय 20, राहणार तारापूर, तालुका पंढरपूर, हा तरुण घरातून कामाला जातो म्हणून गेला, तो परतलाच नाही. कुटुंबियांनी रात्री त्याचा शोध घेतला. जिथं काम करत होता तिथे चौकशी देखील केली, पण काहीच तपास लागला नाही. अखेर 16 मार्चला तालुका पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग दाखल केली. मात्र 16 मार्चच्या पहाटेच रेल्वेखाली एका तरुणाचा अपघात होऊन त्यामध्ये जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. रेल्वे पोलिसांनी या तरुणाची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र ओळख पटली नाही. अशावेळी पोलिसांच्या कामाची पद्धत अशी आहे की ओळख पटवण्यासाठी अशा मृतदेहाचे फोटो सगळ्याच पोलीस स्टेशनला पाठवले जातात. मग तालुका पोलिसांनी याकडे दुर्लक्ष का केलं असावं? कारण या रेल्वे पोलिसांनी 3 दिवस नातेवाईकांची वाट बघून या तरुणाच्या मृतदेहाचा अंत्यविधी उरकून टाकला, तरीही तालुका पोलिसांना जाग आली नाही. या घटनेनंतर तब्बल 12 दिवसांनी या तरुणाचा रेल्वेखाली अपघाती मृत्यू झाल्याची खबर नातेवाईकांना देण्यात आली. यासाठी आपल्या मुलाची हत्या झाली किंवा त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं अशी फिर्याद दाखल करण्यास तालुका पोलीस स्टेशन तयार नव्हते. त्यामुळे अभिषेक कदमच्या कुटुंबियांना न्याय मिळत नव्हता. अखेर त्यांनी राज्य गृहमंत्र्यांना भेटले असता 3 दिवसांपूर्वी ही फिर्याद शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली आहे. त्यामुळे याबाबत अभिषेकच्या कुटुंबियांनी नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूयात. नेमकं काय घडलंय असं वाटतं?
नेमकं 16 तारखेला ती म्हणजे 15 तारखेला कामावर आला, परत माघारी आला नाही.
कोण, नाव सांगा की.
अभिषेक कदम. आणि मग नंतर तो मालकाकडे कामाला आहे म्हणून ती कधी ते डॉल्बीचा ऑपरेटर असल्यामुळं कधी येतो नाही येतो, नवनाथ आटकळेकडे.
कोणाकडे?
म्हणून काय एवढं ध्यान दिलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला तर त्याचा फोन स्विच ऑफ. आटकळेला फोन केला तर कामावर आला नाही म्हणतोय. मग सोमवारी संध्याकाळी मिसिंग कंप्लेंट दिली आम्ही. मिसिंग कंप्लेंट देऊन बी परत पोलिसांनी एवढं तसं योग्य तसं काम केलेलं नाही.
मला घडलंय काय?
घडलंय काय, ती 16 तारखेला पहाटच रेल्वेच्या ह्याच्या खाली दाखवलं, टपरीवर दाखवलं, मय झालेलं.
मग ती डेड बॉडी तुमची आहे, तुम्ही कन्फर्म केलंय का?
केलं की.
मग त्याच्यावर मारल्या खुना बिना का आहेत का?
आहेत की.
बघितलं होतं तुम्ही?
फोटो दिसतंय की, फोटो टाकलेला आहे.
बर.
हा.
मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं मत ठाम असं आहे की त्याची घडलेली हकीकत अशी आहे, त्या काटकऱ्याने दिलेले जबाब आहेत मिशिंग कंप्लीटमध्ये. त्याला म्हणजे मारून तर टाकलेलं आहे ना, तर त्याला मारण्यास प्रवृत्ती त्यांनी पूर्णपणे केलेलं आहे.
मोबाईल तो आटकळ्याकडे.
मोबाईल त्यानं काढून घेतलेला आहे मालकानं, गाडी काढून घेतलेली आहे.
केस घेत नव्हती सांगा अंकल, केस घेत नव्हती.
केस घेत नव्हती आमची. अजून बी आमची FIR पाडली गेलेली नाही.
कुणी?
तालुका पोलीस स्टेशन नाही, ग्रामीण शहर नाही.
बर.
मॅनेज केलंय सगळं.
सगळं मॅनेज.
अजून बी आमची FIR पाडली गेली नाही. आज लोहमार्ग पोलीस स्टेशन आमची FIR घेतो म्हणले. आम्ही 3 दिवस झाला आम्हाला कन्फर्म झाल्यापासून अजून झोपलो नाही. इतकं प्रशासन डीप आहे.
या मग काय भूमिका असू शकते पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
पोलीस भूमिकाबद्दल म्हणजे पोलीस संशयित बद्दल वाटते.
मॅनेज झाले.
मॅनेज झाले असं वाटते.